आपण आज भेटतोय श्रावणी सोमवारच्या या पवित्र फेरीच्या दिवशी या लहान बालिकेला. बाळा, तुझं नाव काय आहे? बोल. वैष्णवी. कितवीला आहे तू?
तिसरीला.
तिसरीला. कुठल्या गावातून आली तू बाळा?
चापडगाव.
चापडगाव, त्र्यंबकेश्वर तालुका. अच्छा, एवढ्या लांब तू आली?
सिन्नर आहे.
सिन्नर, सिन्नर चापडगाव. बर बाळा, वरती बघ ना. हे बघ, तू एवढ्या लांब आली आहे पायी चालताना, तुला मजा वाटते का एवढ्या पावसात? आ? आपण बघू शकता, ही अत्यंत छोटी बालिका आहे आणि आपल्यासोबत एवढ्या लांब ती फेरीला चालली आहे. 30 किलोमीटरची फेरी या धुवाधार पावसामध्ये ती करते. खरंच नमस्कार आहे. जय भोलेनाथ.